पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काळी नदी पात्रात मगरींचा सहवास असल्याचा फलक लावणे गरजेचे. कारवार जिल्ह्यातील गणेशगुडी येथील काळी नदी पात्रात राफ्टिंगला कारवार जिल्हाधिकाऱ्याने पुन्हा काही नियम व अटी घालून सुरू करण्यास परवानगी दिली आहे. गणेशगुडी येथे दहा वॉटर ऍक्टिव्हिटीच्या जेटी असून या ठिकाणी देशाविदेशातून पर्यटक राफ्टिंग तसेच इतर वॉटर ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी येत असतात. यावेळी आलेल्या पर्यटकांकडून राफ्टिंग तसेच वॉटर ऍक्टिव्हिटी करतेवेळी एखादा अघटित प्रकार घडल्यास पर्यटकच जबाबदार असल्याचा त्यांच्याकडून लिहून ठेवलेल्या कागदावर सही घेण्यात येते. अनेक वेळा काळी नदी पात्रात बोट उलटून अनेक पर्यटक पाण्यामध्ये पडतात व जखमीही होतात. अशा वेळी एखादा पर्यटक पडून अनुचित प्रकार घडल्यास त्याला जबाबदार कोण, असाही प्रश्न पुढे उभे राहत आहे. काळी नदी पात्रात मगरीचाही वावर असून पर्यटकांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मगरीचा वावर असल्याचे फलक लावणे गरजेचे आहे. तर एखादा अनुचित प्रकार घडण्यापूर्वी प्रशासनाने याची दखल घेऊन पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असणारे सूचना फलक लावणे गरजेचे आहे. Samarth Wartaच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अ, गणेशगुडी काळी नदीवर बरेच दिवस राफ्टिंग बंद होतं, तर कालांतर आता काही दिवसापूर्वीच अ, इकडे राफ्टिंग सुरू करण्यात आलेलं आहे. तर इकडे राफ्टिंगसाठी देशाविदेशातून बरेच पर्यटक येतात. अ, आपलं महाराष्ट्र, कर्नाटक इकडनं सुद्धा बरेच येतात पर्यटक, येऊन तिकडे आनंद लुटतात. परंतु इकडे काळी नदीवर मगरींचाही वावर तितकाच आहे. इकडे मगरीची संख्याही वाढत चालली आहे. तर प्रशासनाने इकडे मगरी आहेत याचा एक उल्लेख करण्यासाठी एक बोर्ड लावायला पाहिजे, कारण पर्यटकांना इकडे कल्पना नसते. चुकून एखाद्या वेळेस बरेचदा ब- बोट पलटी पण होते. अनेक दिवसा दिवसातून अनेक वेळा बोट पलटी होतात, पडतात. त्या टाइमला तिकडे बोट पलटी झाल्यानंतर तिकडे मगर आला अचानक त्या, तर त्यासाठी कल्पना त्या दृष्टिकोनातून प्रशासनाने लावायला पाहिजे बोर्ड. ही सर्वांची इकडे पर्यटकांची पण इकडे विनंती आहे की अनेकदा इकडे मगर सुद्धा दिसलेली आहे. त्यामुळे अचानक मगर दिसल्यानंतर घाबरून सुद्धा एखाद्या वेळेस एखादा जीव जाऊ शकतो. त्याला लागून प्रशासनाने कल्पना देणे गरजेचे आहे. तर
गणेशगुडे येथे राफ्टिंग बरेच महिने बंद होते. आता ते राफ्टिंग चालू झालेले आहे. देश विदेशातून, भारतातील विविध राज्यातून इथं पर्यटनाचा ओघ चालू झाला आहे.
हं.
तसेच इथं पर्यटकाची संख्या वाढत असून काळी नदीमध्ये राफ्टिंग करायला लागले. खरं इथं मगरची मगर ह्या काळी म- नदीमध्ये आहे. मगरीचा वावर असल्याने पर्यटकांना कळायला पाहिजे की इथं मगर आहे म्हणून. प्रशासनाने इथं बोर्ड बीड काही लावलेले नाही.